नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे तेवीस मे दोन हजार चोवीस, आज आहे बुद्ध पौर्णिमा आणि हा बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा.
उद्या सगळ्यांना शुभेच्छा.
तर आपण आहे ना आता जातोय राजापूरला भूमार्गे, म्हणजे भूला आधी आपण जाणार आहोत आणि तिथून मग राजापूरला, कारण आपण थोडंसं सामान वगैरे आणायला चाललेलो आहोत. तर आत्ता वाजले दुपारचे एक. आपण आपल्या विहारामध्ये बुद्ध पूजापाठ केलेला आहे आणि त्याच्यानंतर मग आपण आता चाललोय सामान आणायला, कारण आपण उद्या जयंती करणार आहोत. तर जाऊया आपण राजापुरात. तर बहुतेक आपल्याला भूमध्ये चालतच जावं लागणार आहे, कारण रिक्षा नाही आणि आपण आहे ना जवळजवळ आठ जण आहोत, तर एका रिक्षात नाही एवढं जाणं तर शक्य नाही. हे आपलं मसवट आहे. तर हे बघा, आपण सगळेजण जातोय राजापूरमध्ये, पण त्याच्या आधी जाऊया भूमध्ये.
ते पण
आणि सुंदर असा निसर्ग आहे बघा आपल्याकडे. आणि भैया मग आणि भैया भैयाने सुद्धा आहे ना, भैयाने सुद्धा नवीन गाडी घेतली आहे.
गाडी घेतला
पहिला एम ए टी होती,
म्हणजे त्याची इन्कम किती असेल विचार कर.
मग पहिलं मग आम्ही अजून चालतच चाललोय.
आणि बंटी अजून चालत चाललाय.
ऍक्च्युली गाडी वगैरे घ्यायला पाहिजे, कारण गावी आहे ना, हे असं चालवत चालतच जावं लागतं आपल्याला, बरोबर ना रे? हे बघा, थोडीशी गाडी असती तर हे बरं पडलं असतं.
हा पर्याय.
हा हा पर्याय आहे इकडं. आणि हा बघा, हा पर्याय धरण बांधलेलं आहे, पाणी पण आहे. लोक इथं पोहायला सुद्धा येतात. वाटतं पोहताय कोणतरी. होय, पोहतात पोहताय ते ते पोरं दहीहंडी करतायत वाटतं ना, हे दहीहंडी करतायत वाटतं पोरं. बुरकट दिसत असेल, पोरं पोहताय तिथं. हाय जांगल जट. आणि हे बघा इथं.
आपण पण यायला पाहिजे एकदा.
हा, तर आता आम्ही सगळेजण जातो ते इकडे बघा. आता एकेकांचं इंट्रोडक्शन. याचं नाव काय ते?
पंकज.
पंकज. हा, तर हा पंकज आहे, हा आहे दिप्या आमचा, हा पप्पू आमचा, तेजस बापेरकर, हा आहे दीप, त्याच्यानंतर हा आहे तन्मय म्हात्रे, आणि इकडं साहिल जाधव आणि नवनीत बापेरकर.
नंबर ट्राय करा.
दाखव चेहरा तर दाखव, दहा वर्षांनी बक्षी नाही. तर असे आपण चाललोय आधी भूमध्ये आणि तिथनं मग rajapur. तर रवळनाथ मंदिर आहे आपलं. मित्रांनो, इथं जांगळ जटावर आता आम्ही आलेलो आहोत आणि रिक्षा मागवलेली आहे आपल्या दीपेशने. आणि तेवढ्यात भेटला हा डमडम, डमडम भेटला. हा, हे आंबेवाले आहेत, आंबे, आंब्याचा टेम्पो आहे. आंबा बिंब नेतील म्हणून तर घेऊन नाही जात आहे रे. नाही, इथं आम्ही बसलो, इथं बंटे आहे. आणि हे बघा इथं रिक्षा. हे हे काय रिक्षा अशीच जात आहे? हे हे काय, चला मग.
त्या दिवशी तुला फोन करतोय मी, उचलत नव्हतास.
तर रिक्षा आपली आलेली आहे, दीप्यान आपल्या बोललेलं आहे,
फोन असेल ना खिशात? अरे इथे नसतो असेल कुठेतरी बाहेर गडबड करत राहिलो.
दीप्यान आपल्या रिक्षा बोललेली आहे.
पैसा तुम्हाला द्यायचा म्हणून बोलवलं रे.
हा, तुझा तुझा आणि एक आहे ना.
हा आता आमचा मित्र विलास.
हा, चांगला आहे, चांगला.
विलास बिंगे, जरा तुमचा चेहरा दाखवा.
नाही नाही, आज नंतर.
YouTube channel.
काय नाव सांगितलंस ना दिसत, नंतर उतरल्यावर दाखव. आणि आता आपण आलोय भूमध्ये. हे आपलं दुपारचं बंद आहे की काय?
असं काय होय नसता भूत कधी.
नाही, भू तर बंद नाही.
आता इथून काय भेटेल त्यांना जायचं.
आता बघूया काय मिळतंय.
आज guruwar bazar आहे ना.
आज बाजार आहे गुरुवारचा राजापुरात आणि आपण आलो आता भूमध्ये.
केलं किती
या रिक्षाने आलोय.
हा, किती नाही का?
आहेत का पैसे? नंतर घे मंडळात कापून.
तर म्हणलं ना मी देईन तुला पेटीएम.
ए टी एम, वा वा. तर आता आपण आलोय भूमध्ये. हे बघा, हे आपलं भू आहे. इथं बँक आहे, महाराष्ट्र बँक. आणि हे बघा इथं तिकडे वर पेंडकाळ्यात जायचा रस्ता.
जरा वडा ये ना सात
वडापाव हे हा, तर इथं वडापाव मिळतो आपल्याला. हे बघा,
मी या कार्यक्रमाला जातो
काय म्हणताय, बरं आहेत ना?
अरे होय बाबा.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे.
बरं, बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
हो, अरे आमचे शब्बीर काका.
आणि एकोणीसला तुम्ही या जूनला.
हा, शब्बीर काका.
आमचं हे पण आहे तो आता आई
आणि इथं आपण जरा एक एक वडापाव खाऊया, आता भूक लागलेली आहे.
एकच टाकून आवडतो. वा, चॉईस सेम सेम आहे. कोण चॉईस होता तुझी चॉईस कोण मॅच केलं? घंट्याला अंगला चटणी टाका एक वेळ.
काय काय चॉईस काय? स्पॉन्सर बाबा हे आहे दीपेश म्हात्रे.
आयुष्य कसं करणार तुम्ही दोघं काय माहिती.
मी मी आहे त्याच्यात.
हं? तो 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 बघ ना, दहा रुपयात सूप दिला लग्न झाल्यावर मला.
बंटी कसं आयुष्य काढणार ते बघ.
ह्याने ह्याने दहा रुपये लग्न झाल्यावर सूप दिलाय.
कोणचं चायनीज?
चायनीज कोण नाही ते
कॅमेरा समोर अब्रू नको काढू, कॅमेरा समोर अब्रू नको काढू. तुला परत देऊ आपण सूप,
बिना चटण्याला मी माझ्या मंचर माम्या परा झाली ती गाडी होती ना, तेवढ्या स्टार्टर होऊन गेला होता.
परत देऊ सूप. मग तर मित्रांनो, आता आपण टेम्पोमध्ये बसलेलो आहोत आणि आपल्याला मिळालाय टेम्पो. टेम्पो भेटलेला आहे आपल्याला.
हे हे आपण म्हणतोय ना तरी
ए मेल्या ब्रेक मार पटकन जाते गाडी.
तर या टेम्पोने आपण चाललोय राजापूरमध्ये. शंभर रुपयात आपलं काम होणार आहे.
चौघांच्या शंभर. अरे घाण पण नाही मेन म्हणजे आता टेकून बसायचा आमदार.
आणि हे बघा, आणि मस्त वाटतंय आपल्याला टेम्पोने आपण राजापुरात चाललेलो. किडा आहे की हे आपटलेला आहे, टाळका आपटला त्याचा. हा, टाळका आपटलेला,
तिरमिरला तिरमिरला
डोकाजवळ
एवढं लागलं नाही लागला नाही
टाळका आपटलेला आहे,
जम्पर पलटी झाला त्याचा.
टाळका आपटलेला आहे त्याचा.
कसं वाटतंय तुला?
तर आता आपण आलेलो आहोत I T आयच्या इथे Rajapur.
थांबा थांबा थांबा, हे गडबडीच्या
ओके
ओके.
पडशी बिडशील माहिती आहे ना?
हा चला.
आता आपण आलोय महेशच्या अजून.
हा अरे मी म्हटलं हे उघडंपर्यंत थांबायचं आहे का? तर आता आपण इथनं उतरूया या टेम्पोमधनं. चल त्यामुळे त्याला वाटेल मी नाही आहे म्हणून. ए दिला काय पप्पू, दिलास? ए दिला पैसे? चला thank you काका. हा हा चला. तर या काकाने आपल्याला इथं सोडलेलं आहे आणि आता आपण जाऊया Rajapur. ए चला क्रॉस कर.
हा हा
तुम्हाला डाव्या साईडला जायचं आहे.
वरती जायचं.
हा वरती पाचल, कुठल्या पाचल मार्गे जाणार आहे?
सरळ जायचं, सरळ सरळ.
हा मग बरोबर तो आहे तिथून.
बाजू आहे, बाजू आहे.
हा डाव्या साईडला. हा चला. तर काकानं आपल्याला इथं सोडलेलं आहे आणि इकडं I T आहे. तर काही जाणार आहे. हे कसं वाटलं रे तुम्हाला डेपो ह्याने टेम्पोने येऊन कसं?
तुझा मेंदू फुटला वाटतं. माझा मेंदू आधी गेला.
तिथे का
तर पावसाचं वातावरण झालंय आणि इथनं आता आपण चालत चालत जाऊया Rajapur बाजारात. तर गावाला आहे ना टेम्पोतनं फिरण्याची मजा खूप मस्त असते.
ए बंटी, बंटी, तुझ्या जीएम जास्त आहे.
तू मेलास जी एम बी एम बोलणार
जीएमचा अर्थ माहिती तुला?
नाही माहिती आहे, सांगून कॅमेरा तुझ्या भंगला नाही तर.
तर बंद कर.
तर आपण हे बघा इथं Rajapur I T आहे.
कानात सांगतो, कानात तुझ्या जीएम म्हणतो मला गाण मस्त.
तू मेला मेला तू काय पण सांगतो. तर हे बघ Rajapur I T आहे.
हा इथे आहे. तनू तनू होता, तनू.
तनूचं हे I T आहे.
बारक्या पण इथंच होते.
हे तनूचं I T आहे. Rajapur ला I T I आहे. हे तुझा टेम्पो कुठे आहे रे, रिपेअर करतोस तो?
इथं,
तर हा बिघडलेला तनूचा टेम्पो आहे. तनू एक दोन व्हिडिओ टाकलेले आहे ह्याच्यामधले. हे चालू आहे का रे? हा चालू आहे?
हा ऍडमिशन चालू असेल ना?
ऍडमिशन नवा. अरे टेम्पो चालू आहे काय तो?
टेम्पो बंद आहे तो.
नाही चालू आहे.
चालू आहे चालू आहे.
चालू आहे ना मग जा ना.
हे तुम्ही येतो का फिरून फिरून? हा मग कुठं आतल्यात फिरतो फक्त?
अरे बाहेर नाही काढत तिकडे.
बरं आहे बरं आहे. तर हे बघा इथं रातांबे पण आहेत. रातांब्याची झाडं खूप आहेत आपल्याकडे. रातांबे म्हणजे कोकम आहे बघा, धरलेले आहेत ना भरपूर. हे बघा इथं. हा हा सरळ ही नदी आहे, अर्जुना नदी आहे ही. आता सुकली आहे, आट आली. आता इकडून आपण बाजारात जाऊ.
ही आंबेवाडी.
कुठली? ही आंबेवाडी. गावाला आहे ना जे काही वाहन तुम्हाला मिळेल ना त्यानं जावा, तर तुम्ही टायमात पोचू शकता. जसं आता आम्ही केलं, कारण आता एस टी आपल्याला किती वाजता होते? तीन चार वाजता होती ना, तीन चार वाजता. पण आपल्याला कसं Rajapur ला जाऊन रिटर्न यायचं होतं, तर आम्हाला टेम्पो भेटला. टेम्पोवाल्याला शंभर रुपये सांगितलेले, आणि आलेलो राजापुरात. तर असंच आहे, आपण जे काही मिळेल त्याने प्रवास करावा, पण ज्याला माहिती आहे त्यानेच. अनोळखी व्यक्ती असेल तर थोडंसं वेगळं आहे.
माझी अरे पाऊस पडला बघ.
तर आता आपण जवाहर चौकात आलोय आणि इथे महाराज. चला जाऊया आता भाजी मार्केटला, आपल्याला भाजी घ्यायची आहे उद्यासाठी. जवाहर चौक इकडे समोर बाजार आहे. आज गुरुवार आहे, तर गुरुवारचा बाजार आहे इथं. हे काय पंखा आहे काय?
नाही नाही बल्ब आहे रे.
बल्ब आहे. मी म्हटलं पंख्यासारखं दिसतं म्हणून म्हटलं पंखा आहे की काय. वॉरंटी काय आहे?
चल की
हा तू घेतेस
बघूया की होईल का उजेड आपल्या इथं बाहेर.
कुठं? आपल्या थोडं बाहेर होऊ श काय सांगू शकत नाही.
वीस वोल्ट आपल्या ते शंभर वोल्टचा प्रकाश पडतो.
होय, अरे चक्र फिरत नाही ते.
अरे बघ त्याच्यावर अरे लाईट नको.
होय चल ये, एवढा उजेड नाही. वीस वॉल्टचं काय देणार
घालवलंच पाच मिनिटं तरी फुकट.
मग. तर आपण जाऊया इकडं मार्केटमध्ये.
का उजेड असताना ते घेतला असता मी.
होय उजेड नाही काय नाही.
वीस वॉल्ट मध्ये काय उजेड आहे ना तिकडे फार ते सिंगल
मग
वीस वेटचा आम्ही शॉर्ट पण घेऊ शकतो अंगात.
आपला साठ वॅटचा बल्ब घालतो आपण, साठ
हा
वीस वेटचा आम्ही शॉर्ट घेऊ अंगात.
वॅट, त्याला उजेड नसतो रे. तर आपण चाललो इथं मार्केटमध्ये.
कुणाच्या पायाखाली किती उजेड आहे आपल्याला कधी समजतं?
माकड येतात ना तुमचे ते बघ, ते बंदूक पण घे.
ती बंदूक आहे
कुठली?
हा माकड असते.
बघू हे वाजून आता.
विचार त्याला कसं आहे ते काय.
अरे ते माकडांसाठी आवाज असा आवाज येतो म्हणजे टाकायचं आणि पाणी टाकायचं आणि परत
अरे हे आहे नाईट
तर एवढं संपलं की आणणार कुठनं?
नाही नाही ते संपत नाही.
मध्ये हे आहे ना माणूस ठेवून
डांबर गोळे.
हा हा ती
दीप पवार
मग वांद्रा येते तेव्हा म्हणते आपल्याकडे पण होईल. किती रुपयाचं आहे ते?
दोनशे. अरे मस्त आहे.
दोनशे. चल नको, दोनशे रुपये बघून काय स्पोर्ट.
अरे स्फोट होता त्याचा.
हातात स्पोर्ट झाला तर दिवा ना, नाहीतर काय.
बबला करपून गेलो आहे.
काय बघ
वडाच्या झाडाखाली बाजार भरतो.
बाबा भाज्या पण घेतो.
हा अबे इकडं आहे
बघलं फिरा आला वाटतं.
काय? हा बॉम्बस्फोट भंगलं. भाजी मार्केट आहे बघ इकडं. तर हे आहे इकडं भाजी मार्केट वडाच्या झाडाखाली. इथं आपण आता सामान घेऊ गुरुवारच्या बाजारात.
वांदे आपल्या इथंच विषय घ्यायला लागणार आहे.
एक घे ना पिशवी.
मार्केटमध्ये आपण सामान घेतलेलं आहे आणि जाऊया आपण आता हारवाल्यांच्या इथं. तिथं हार घेऊ आणि आपली बाकीची पोरं सुद्धा आहे ना अर्धी दुसरं सामान घ्यायला गेलेत. तर नंतर एकत्र भेटू आणि मग घरी जाऊ. पागरी आहे ते बघा मासे पकडण्यासाठी. हे कुठल्या नदीचेच मासे, नदीचेच मासे पकडतात आहे ना? होय ना, खाडीचे पण ना. ओके हे बघा, हां बरोबर. मग खाडीसाठी वापरतात काय जास्त करून?
अरे नदीतले.
नदीसाठी ना, हे नदीला. हां बरोबर बरोबर. हेच नाही बा कांडाल वगैरे, बरोबर बरोबर, गावठी आहे सगळं. तरी काय प्राईस आहे त्या पागऱ्याची हो? पाचशे सहाशेला आहे. आणि कांडाळ वगैरे किती रुपये आहे? पाचशे साडेपाचशेला आहे.
आपण मच्छी विकत आणू.
चांगलं आहे चांगलं आहे. ते मच्छी पकडण्यासाठी हे सगळं मिळते इकडं मार्केट. हां चांगलं आहे चांगलं आहे, बरोबर बरोबर. हां चालेल चालेल, चला.
त्यांचं प्रमोशन झालं.
हो तर माशाचे बघा सामान आपल्याला मासे पकडण्याचे इकडं मिळतील.
हा बघितलं ना, आला मागे, आला मागे.
रित्या रित्या रि
आता आता याड काढ, आता याड काढ. तो बघ त्यानं पॉपर सिपर्स आणला.
सामान कुठं आहे? सामान तुमच्या हातात नाही, तुमच्या तोंडाला लागली नाही ती. आणि पोरं आपले आलेले आहेत सामान घेऊन. एवढाच? बाकीचं कुठं आहे?
हे असं
झाली जयंती झाली.
बाकीचं कुठं आहे सामान?
दे मेल्या.
हा
थांब रे जरा, गडबड नको.
फोन करा एकदा आणि सांगा.
तो पंकज दाणी कुठे गेला?
आणि मेन गोष्ट म्हणजे फुलं नाहीत बाजारात.
पंकज दाणी कुठे गेला?
आणि
दीड हजाराची भाजी आहे. पाच किलो बटाटे आहेत.
अटॅक बिटॅक रात्री मेंदूर पडलाय.
अरे पाच किलो.
अरे आमच्या तिथं दोन हजाराचं झालं सामान, दीड हजाराची भाजी कशी?
अरे मेरा पाचशे रुपयाची भाजी, चारशे दहा रुपयाची भाजी आली रे.
हा एडा आहे, हा मेला आणि एडा आहे, लगेच सांगतो त्याला.
अरे गप रे, अटॅक आलाय.
अरविंद काय म्हणतोय, फ्रीजमध्ये राहतील.
अरे बोललो आम्ही दोन हजाराचं सामान घेऊन, तू दीड हजाराची भाजी घेऊन जातो.
अरे चारशे रुपयाची भाजी आणलेली आहे आम्ही सगळी. किती रुपयाला आहे?
चार घ्यायचे, कमी करणार
चारच पाहिजे.
हम्म चार ते पाच पाहिजे.
हा बघ रे चांगल्या बघ आहेत काय. से
अरे एकच पॅकेट आहे याच्यात.
हे तर घे, बावली घे. हे ही बावली बिवली तरी घे त्यांना गिफ्ट.
हे गिफ्ट मध्ये हे मोबाईल देवे का रे?
मोबाईल द्या. टिलिलिक टिलिलिक ह्याच्यातले द्या, कानातले बिनातले जे जोड वीस वीस रुपयाचे. <laughs> याला द्या गिफ्ट ते तनूला.
दादा वहिनी, तुमची सर्व प्रकारची खरेदी झाली असेल, पण खऱ्या अर्थाने संसार उपयोगी, प्रत्येक घरासाठी उपयुक्त असणाऱ्या वस्तू तुम्ही खरेदी केली.
हा दादा होईल. दिप्याची नाही झाली अजून. तर हे मार्केट आहे नॉवेल्टी, दिप्याची नॉवेल्टी. ह्या मेलग्या दिप्याने आहे ना अख्खा बाजार फिरवला आम्हाला.
तुला चायनीज कॉर्नर आहे.
अरे
नको आता चायनीज नको, चल आता मेला दिवा काढलायस तू एवढा.
ह्या फळ काय रे?
आपण परत बाजारात आलो या दिप्या.
अरे सध्या रे व्हायरल होता बघ फळ काय ना, तीन काहीतरी असतात बघ.
हा हा या बघ बब्बन बघ काय करतोय. त्याच्यामध्ये तीन गोळे ताड गोळ्याचे असतात हे.
कसं आहे?
बरोबर नाही लागत असेल वाटतं ना.
शंभरला सहा, शंभरला सहा.
हा जाऊ दे, चल मी झाडावरून काढून खायचं.
हा याच्यातले काढून देणार.
हा ओके सहा, ओके ओके चालेल. ताड गोळे ताड गोळे काय काय लोकांकडे आईस ॲपल काहीतरी म्हणतात.
आईस ॲपल चांगलं तरी लागतं. बंट्या खाल्लायस काय? चव तरी आहे की आपला लस्सीसारखं आंबट लागतं?
ते अशा उन्हाच्या ह्याच्यामध्ये खायचं, ते जास्त आपलं डिहायड्रेट.
म्हणजे चांगलं की वाईट आहे असं आहे काय? पण आता लय महाग आहे म्हणून नको खाऊया.
तेवढंच आहे, पन्नास रुपये तीनच आहे.
पण हे शंभर रुपयाला आहे. Rajapur हे जुनाट इमारती. हे नारळ, हे नारळ बघितला होता का? की तिकडे घेणार आहे कुठं? तुमच्या लिस्टमध्ये आहे का नारळ?
नारळ आहे घरातून घेऊया ना.
मग इथं घेणार आहे की नाही?
तर राहून नारळ राहून
मग चल दीप्या देईल नारळ.
आज येतोय नारळ.
अरे बाबा थोडं चल ना, मग बंद सांग.
यांना अखी आहे ना बाजारपेठ रे बघ, राजापूरचे जुनाट वाडे इकडं आपल्याला आणलं नाही बघ. हे राजापूरचं जुनी काय असेल ते.
हे बरं बघ, हे बघ
हे बघ ना, ही घरं तर बघ. हो नाही, हाय आहेत घरी, घरी हाय तळलं.
लाख लोकांना
तर हे बघा जुन्या जुन्या काय रे इमारती राजापूरच्या.
अप्पल कोणी असतील, अप्पल कोणी हा, भवन काय गेलाय अजून एक काय गेला
हो आएगा बाद में आएगा.
आपला पाडा कसा मागे ना भरेल ह्या बघणारी पोरं
ह्या मेल्यानं आणला ना कुठं नेमकं आपल्याला? हे बघा इकडं कोण येतं तरी कोण ह्या ज्वेलर्समध्ये. जुन्या इमारती राजापूरच्या, पेशव्यांच्या काळातल्या, पेशव्यांच्या की इंग्रजांच्या काळातल्या, इंग्रजांच्या काळातल्या ह्या इमारती
इंग्रजांच्या
नाही येणार तसाच आहे पहिले
Rajapur. हे बघ एंडीला मी सांगा होतो की देसाईकडे खाऊया जाऊन, तो म्हणतो नाही जय भवानीकडे चांगला.
जय भाऊ आहे.
मग जय भवानीकडे गेलो आम्ही.
हे नको, बरोबर नाही लागत ते.
मग हे एंडी मी आला मग ती मग ह्याला माहिती आहे ना Rajapur, अख्खा Rajapur
परवा परवा बघितले आपण कसे गल्ले मस्त देसाईकडे.
पहिलं कोकण फिरलं
फिरलेलो. हे उलटा सुलटा, जिकडची दुकानं माहीत नव्हती तिकडची पण दुकानंही माहीत पडायला लागली आपल्याला.
पडायचंच बाकी झालं.
हे बघ ना, आलेलो पण एकदम भरपूर वर्षांपूर्वी.
तू बघितलं नव्हतं तिथं?
आपण ह्या रस्त्यानं आलो रे समोरनं, यानं उलटा आणला ना आपल्याला. काय रे कोंबड्या ओरडायला लागले? इलेक्ट्रिक आहे ते, बाजूला नको राहू, इलेक्ट्रिक आहेत त्या. कोळसे झालं नाही त्या गाड्यांचं. आवाज
बाबा इथं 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 बघ.
हो तिथं.
तळलेले घरी मिळतील.
अरे बाबा इकडे तुला बघितलं
हा इकडे आहे बाई, हे इकडे राजापूरला हे टी रस्ता आहे आणि इथे एक
पुढे नवलची आहे. काय रे तिथं आहे ना हा तो कॉल.
स्माईल बॉल भेटणार आहे बाबा, चल गप.
मंदिर आहे. हे बाई इथं मिळेल, बाई इथं मिळेल.
इथं आतमध्ये घुसन बघा.
हे बघ खैनी रस्ता आहे.
इकडं पॅक आहे.
क्या कर रहा है यार?
हे बंटी, हे बघ इथं बॉल आहे.
हाँ
अरे बॉल घेतलेला आहे तुला पण.
बॉल नको.
हा बॉल कपड्याचा.
अरे तो बॉल नवा आहे तो, तो नारळ की ना नारळ काहीतरी ठेवलेलं आहे ते. होय तू आणि काहीतरी सांगतो, त्या बॉल थोडी आहे.
ट्रक ब
लहान पोराला असं दीडशे वाला ते हे देऊन दिला. एक एक नंबर, दोन नंबर
ढोल बिल द्या. हे तो मोठा बॉल आहे,
तोच पाहिजे ना.
पण ह्याच्यापेक्षा छोटा असतो ना.
अरे हा प्लास्टिकचा बॉल आहे ना.
उडणार आहे का? उडणार आहे मातीवर उडन.
या मेळ्याचा आणि माहिती आहे, मेळा तो हे आहे, बैल आहे तो.
हे ही लहान पोरांना बघ, हा एक गदा द्या पण तीन नंबरला.
मारतील टाळक्यात, टाळक्यात मारतील.
तुमच्या दोघांचं कसं जास्त.
हे बघ ना ब दिप्या, तीन नंबरला हा, दोन नंबरला ते आणि एक नंबरला ते.
हे मी काय म्हणतो, हे डबं दिलं तर हा डमरू
लय मागे ऐंशी रुपये, मग त्या दीडशे रुपयाला काय परवडलं नाही.
दुसरा आहे का बघ काय.
हे काय, हे बघ पिनेल
पिने पिनेल पोरांना काही पिती पिती आणि दिवा लावते आपलं. हा काय डॉम्स ना,
पन्नास वाला, पन्नास साठ वाला आहेत का बघ,
कॅमलच्या वगैरे आहेत ना,
साधा वाला.
साधा घे बोल, एवढं माग कुठं. तर आपण आलोय पोरांसाठी गिफ्ट घ्यायला इथं नॉवेल्टीमध्ये. बेचकी गलोल काय काय लोक म्हणतात. तर लहानपणी आपण हे मारायचो दगड्यानी. हे काय टमरेल नाही, पाणी पियायचं आहे. आणि या बेचकीने आपण खूप असं लहानपणी मारायचो. या वेळेला का आत्ता कोण काय मारतच नाही ॲक्च्युली. या रब्बरने मोठ्या बेचक्या बनवायला पाहिजे. पाणी आणलंय, बरं झालं बाबा, दे दे. तर राजापुरात सुद्धा आपल्या आहे ना हे आहे, हे एक आहे म्हणजे काय आहे रे. तर राजापुरात सुद्धा आपल्या टॉकीज आहे बघा, थिएटर आहे, थिएटर हे चालू आहे ना, हे बघा. तर थिएटर आहे इथं राजापुरात, कधी आलास तरी या पिक्चर बघाय. तर राजापुरात इथं आपल्या थिएटर आहे, मी पहिल्यांदाच बघितलंय.
अरे तो बंद झाला.
जवान बिवान बंद झालेलं आहे वाटतं ना रे, चालू आहे? ओके चालू आहे वाटतं, पण आता काय बंद झालंय दिसतोय. पण चांगलं आहे की राजापुरात थिएटर आहे, कधीतरी लोक येतील बघायला.
अरे त्यांना माहिती आहे, आपण पहिल्यांदा बघ.
अरे आपणच पहिल्यांदा बघितलं होय. लोकांना माहिती असेल, ज्यांना माहिती आहे तर राजापूरला थिएटर आहे त्यांनी कमेंट करा खाली. आपण चाललो एस टीने घरी. या एस टीत ना आपण उतरलेलो आता. आणि
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्रवासाचा तो मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.